भूत ते ते मानिजे. कधीतरी चेहऱ्याचा आपला एक आनंदाने एकटा जायचं खोलीमध्ये, खोली बंद करायची, अशा समोर उभं राहायचं आणि आपला चेहरा जरा आनंदात पहा, मग एकतरी माकड तरी वाटेल, नाहीतर काय वाटेल, भूतच. आपण भूतात आहोत, बरोबर ना? हे विशेषत्व आहे बाप्पा की ही नम्रता याच्या गुरुतत्वापुढे आली. देव तयाचा अंकिला स्वय संचला साचे. बोलवावं लागत नाही देवाला. कोणाला बोलवावं लागत नाही? देवाला बोलवावं लागत नाही. बोलवावं लागत नाही कोणाला? जसं पिकलेल्या फळाला पत्र लिहिले त्या आंब्याने, कोणाला? पोपटाला. ए बालानो, कोणाला ते पत्र लिहिलं? आंबा पत्र लिहितो कधी? मी काही सांगणार, तुम्ही काही ऐकणार का? हा, पत्र लिहितो आंबा कधी? काय कसं पत्र लिहित असेल मला तो? तो पिकला, तो हिरवा होता, तो काय झाला वरून आता पिवळा झाला. आता त्याच्याकडे बघायचं वाटतं कोणाला? आपल्याला बघायला वाटतं, त्या पोपटाला बघायला. आता पिकला याचा अर्थ आतमध्ये तो जो जो टणक.